GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ऑगस्ट पगार पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहाव्यास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ऑगस्ट पगार पेन्शन संदर्भात हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय असून महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-26चं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं आता ऑगस्ट पगार पेन्शन संदर्भातलं अनुदान जो निधी आहे तो निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार पेन्शन जे आहे ते 26 ऑगस्ट रोजी होण्याचा आता मार्ग रिकामा झालेला आहे, कारण गणेशोत्सवापूर्वी पगार पेन्शन जे आहे ते करण्यासंदर्भातला शासन निर्णय ऑलरेडी निर्गमित झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवर हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. आणि यासोबतच ऑगस्ट पगार पेन्शनसोबत सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना महागाई भत्ता वाढ जी आहे ती 2% मिळणार आहे, सोबत थकबाकी देखील मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या अनुषंगानं 26 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील सर्व कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना त्यांचं वेतन जे आहे ते वेतन मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हे दोन महत्त्वपूर्ण असे शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि या अनुषंगानं ऑगस्ट पगार पेन्शन आणि सोबत थकीत महागाई भत्ता जो आहे आणि रेग्युलर महागाई भत्ता वाढ जी आहे ती सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी होती असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.